नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana या योजनेसंदर्भात मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात, तुम्हालाही आले का? लगेच मोबाईलवरती चेक करा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही मोठी व महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात, तुम्हालाही आले का? लगेच करा मोबाईलवरती चेक. बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राबवली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 म्हणजे 2100 रुपये दिले जाणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. या योजनेत आता महिलांना पैसे देखील येण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेत महिलांना पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि अशातच ज्या महिलांना या ठिकाणी मागील काही महिन्याचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. बघा, मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत अर्ज केला आहे तरीही मागील काही महिन्याचे पैसे जमा झाले नाहीत अशा महिलांच्या खात्यात पैसे देखील येण्यास सुरुवात झाली आहे. येत्या शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होणार आहे व झालेली आहे. त्यामुळे जर तुम्ही योजनेत अर्ज केला असेल आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर लवकरच जमा केले जातील. बघा, Ladki Bahin Yojana जुलै महिन्यांपासून सुरू झाली आहे आणि यातील काही महिलांना 5 महिन्याचे एकूण 7,500 रुपये मिळाले आहेत, तर काही महिलांना 1-2 हप्ते मिळाले नाही, तर याच महिलांना आता हप्त्याचे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. बघा, 2100 रुपये कधी मिळणार? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले जाते. महायुती सरकार अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 2100 रुपये देणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेसंदर्भात मोठी अपडेट काय आहे, लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात झालेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.